नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. येड लागलं प्रेमाचं या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता राया मात्र आपल्या मनातलं प्रेम मंजिरीसमोर कबूल करतो. मी तुझ्याशिवाय जगू शकणार नाही, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. हे ऐकून मात्र आता मंजिरी त्याच्याकडे आश्चर्याने बघू लागते आणि आता लवकरच आपल्याला कळणार आहे की मंजिरी सुद्धा तिच्या मनातलं प्रेम हे रायासमोर कबूल करणार आहे. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र इकडे जीजी अक्कांनी जयची बॅग बाहेर काढलेली असते आणि आता लगेचच ती म्हणू लागते की आता माझी इच्छा नाही की या घरामध्ये कोणीच अनोळखी व्यक्ती राहावं आणि त्यामुळे आता नकळतपणे जयला सुद्धा त्या घराच्या बाहेर जावं लागतं. त्यामुळे मात्र आता राया त्याच्यावर खूप हसू लागतो आणि म्हणू लागतो, गोड शब्दात का होईना पण जीजी अक्कांनी तुला घराच्या बाहेर काढलं बघ. आणि हे ऐकून मात्र आता मंजिरीच्या चेहऱ्यावर फारच हसू येतं आणि इकडे जय मात्र आता काहीही बोलू शकत नाही. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.